कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप दिवसांनी स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आपल्या आपण जे छोटंसं कुक्कुटपालन केलं आहे, आता ह्याच्यानंतर आपल्याला खूप मोठी शेड बांधायची आहेत आणि शेडमध्ये या सगळ्या कोंबड्या सोडायच्या आहेत. अजून माझ्याकडे आत्ता बरोबर जवळजवळ आठ साडेआठशे कोंबडी आहेत इथे आहेत. दुसऱ्या ज्या बंद पडलेल्या पोल्ट्री आहेत त्या मी घेतल्या आहेत चालवायला. आणि इथे आत्ता माझ्याजवळ घरा घराजवळ एक शंभर ते दोनशे कोंबडी माझ्याकडे आत्ता आहेत. तर ती आपण बघूया. हे बघा, ही आत्ता बघा आपली कोंबडी आहेत. हे बघा सगळे. आणि यांना आपण आता खाद्य घालतोय ते म्हणजे कसं आपलं अजोलो आहे. हे बघा, हे अजोलो काढलंय आणि अजोलो आपण घालतोय त्यांना. जर जरा तिकडे जा.
हम्म?
हे बघा, हे त्यांना रात्री आपण इकडे घेतोय आतमध्ये आणि दिवसा त्यांना आता आपण बाहेर असे फिरवतो.
ये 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 ये
हे बघा, दिवसभर बाहेर असतात.
मातीतच खाऊन दे.
हम्म
ये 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 यो ये
हे बघा, हे अजोला आहे आणि अजोला आपण त्यांना घालतो. खाद्याचा खर्च कमी होण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने जर कोणी कुक्कुटपालन जर केलं असेल तर त्यांनी अजोला जास्तीत जास्त वापर करा. अजोलामध्ये खूप चांगल्या विटॅमिन्स असतात, फायबर असतं आणि त्यासाठी कोंबड्यांना खूप चांगलं आहे. बघा कसं हिरवंगार अजोला आहे आणि हे खूप म्हणजे पौष्टिक असतं कोंब कोंबड्यांसाठी.
राणी
इकडं राणी आणि टफीला बांधून ठेवावं लागतं, कारण टफी <laughs> टपलेला आहे. त्यांना म्हणजे मारत नाही पण त्यांच्याशी खेळतो, पण त्या खेळ ते खेळण्याच्या ह्याच्यात ती छोटी पिल्लं आहे ती दमून जातात. कशी अजूला खातायत बघा, उन्हात बघा कशी हे करतायत. यांचा कलर वेगळा आहे बघा दोघांचो.
ते घालूया पाण्यात. हा कसं ठेव ये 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 ये.
त्यांका पाणी ठेवलेलं बघा, आता येऊन पाणी पण पितले. गो तू हय काय करत तडे जा. त्यांका आपण असा मुक्त संचारमध्ये आता आपण त्यांका लहानाची मोठी करणार आहोत. जवळजवळ शंभर दीडशे दोनशे पिल्ला होत आता. छोटी असताना थोडी विकली, छोटीच घेऊन गेलो एक महिन्याची असताना. हे आत्ता नाही म्हणा गेलं तर दीड दोन दीड महिना झाला होय ना गो, दीड महिना झाला.
हम्म. ये ये. पाणी नाही पिऊ जास्त त्यांचं. पानच खातात ते. हे घातल्यावर बरे होते थोडे ना.
हे बघा, हे आपण त्यांच्या अजोलासाठी आपण अजोला फार्म इकडे तयार केलेला आहे बघा. हे बघा, पूर्ण अजोला भरलेला आहे बघा. आणि आपण हे खाद्य आपण कोंबड्यांना घालतो. आता तिकडचं बघा थोडं विरळ दिसतंय, ते आता अजोला तिथलं काढलंय, ते उद्यापर्यंत पूर्ण भरून जाणार आहे. हे बघा, आणि हे अजोलाची शेड अशी अशा प्रकारे करावं लागते. अं, खाली पूर्णपणे प्लेन करून घ्यायचं आणि छोटी चाळून घातलेली माती घालायची, म्हणजे जेणेकरून कागद तुमचा जो प्लास्टिक आहे तो का प्लास्टिक फाटता कामा नये असं करून व्यवस्थित. आणि नंतर मग माती आणि शेण एक इंचची लेअर घालायची मातीची वरती कागदावर, आणि शेणाचं पाणी टाकून एक वीतभर पाणी पाहिजे तुमचं, म्हणजे सहा इंच. आणि हे अजोला आपण तयार केलंय. टबी पिलांका धरशीत हा तू ग. त्यांच्यासाठी बघा अजोला हा इकडे बघा, ही बाजारात आपण जे वेस्टेज मिळतं ना, भाजीपाले भाजीवाले जे आहेत ना, कोबी फ्लावरचा पाला काढून टाकतो, तो आपण घेऊन यायचा आणि तो घालायचा, तो पण सुद्धा चांगला असतोय बघा. घालून मस्त आहे की आपण जास्त खाद्याचा वापर न करता आपण हे कुक्कुटपालन, मुक्त संचार कुक्कुटपालन आपण करू शकतो. आणि तुम्हाला पक्षी पण बघा किती पूर्ण सगळे ऍक्टिव्ह आहेत. तर मित्रांनो, हा छोटासा आपल्या कुक्कुटपालनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवा, आणि त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, आणि आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. आणि हो, बाजूलाच बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.